कोरोना काळातील देवदूत बबन सदाशिव पाटील. कोविड महामारीच्या अटीतटीच्या काळात बबन सदाशिव पाटील यांनी आपण आपल्या कर्तव्याच्या निष्ठेने पालन करत सामाजिक दायित्व प्राणपणाने जपले आहे. बबन सदाशिव पाटील यांची स्वतःची रुग्णवाहिका कोरोना काळ असो वा इतर वेळ सर्वसामान्य कुटुंबांच्या सेवेसाठी असते. कोरोना काळात लोकांची करत असलेली मदत सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यांनी माणुसकीचं दर्शन घडवलं असून अनेक लोकांसाठी ते देवदूत बनले आहेत. कोरोनाची लागण झालेली व्यक्ती दुर्दैवाने मृत्यू पावली तर त्यांना खांदा द्यायला देखील माणसं मिळेनाशी झाली आहेत. याला ग्रामीण भाग देखील अपवाद नाही. मात्र या अशा परिस्थितीत बबन पाटील रात्र असो वा दिवस कोरोनाचे मृत्यू झालेले पेशंट पाटण तालुक्यातील Koyna, Tarhe P S C, Dhebewadi P S C, Ambedkar hostel Patan, R H Patan, Garwade, Marul, Navarasta या ठिकाणांवरून कोरोनाच्या पॉझिटिव्ह पेशंटचे मृतदेह कोविड काळातील नियमांप्रमाणे आपल्या स्वतःच्या ॲम्ब्युलन्समधून संबंधित ठिकाणी नेऊन अंत्यविधी करत आहेत. या त्यांच्या कामामुळे प्रांत अधिकारी, तहसीलदार तसेच अनेक सामाजिक संघटनांच्या वतीने त्यांच्या या कामाबद्दल सत्कार घेण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र राज्य महाशक्ती ॲम्ब्युलन्स समाजसेवा असोसिएशनच्या वतीने कोरोना काळात केलेल्या कामाबद्दल कोरोना योद्धा म्हणून प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. अशा या त्यांच्या कोरोना काळात केलेल्या कामाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
माझं नाव बबन सदाशिव पाटील. मी करोना झाल्यापासून आपला करोना सेंटरमध्ये मदत देतोय. गोरगरिबांची सेवा आपली फुकट ॲम्ब्युलन्समध्ये करत होतो. त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह पेशंट असो, कोणी नातेवाईक जवळ आपले येत नव्हते, आपल्या खांद्यावरनं बॉड्या उचलून मी आपल्या मसान वाट्यात नेले आणि काही मदत लागेल त्यांना मी देत होतो. तसेच तुमचे पाण्यात पाण्यात पडलेले बॉड्या, किडे पडलेले बॉड्या हे सगळं मी आणलेले आहे. असे गोरगरिबांची मदत मी आपली केलेली आहे.